महावीर जयंती निमित्त आनंद दरबार पुणे येथे भव्य कार्यक्रमाचे आयोजन. आनंद दरबार येथे महावीर जयंती निमित्त एक भव्य व प्रेरणादायी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. सकाळी श्री पारसमलजी धोका यांच्या निवासस्थानावरून भव्य मिरवणूक काढण्यात आली आणि आनंद दरबार येथे त्यांचे समापन झाले. आनंद दरबार येथील कार्यक्रमात आनंद दरबारचे अध्यक्ष बाळासाहेब धोका यांनी उपस्थितांचे स्वागत केले. उपाध्याय गुरुदेव गौतम मुनीजी महाराज यांनी उपस्थितांना अहिंसा या जैन तत्वज्ञानाच्या मूलभूत मूल्यांवर विचार मांडले. त्यांनी अहिंसेचे महत्त्व व आजच्या काळातील त्याची गरज यावर सखोल मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून कीर्तनकार हबप गणेश महाराज भगत, गणेशजी ओसवाल, आंबेगाव पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शरद झिने, नगरसेवक युवराज बेलदरे, रोहन बेलदरे यांनी आपली उपस्थिती नोंदवली. त्यांच्या उपस्थिताने कार्यक्रमाचे वातावरण भक्तिमय व प्रेरणादायी झाले. या कार्यक्रमात विशेष सन्मान म्हणून अहिंसा रत्न पुरस्कार शिवाजीराव काळोखे व रामभाऊ बेलदरे यांना प्रदान करण्यात आला. त्यांनी शाकाहार व अहिंसेच्या मूल्यांवर आधारित जीवनशैली स्वीकारल्याबद्दल त्यांचा गौरव करण्यात आला. या प्रेरणादायी कार्यक्रमाला सुमारे 300 लोकांनी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी संतोष दुगड, प्रमोद राका यांनी विशेष प्रयत्न केले. सौरभ धोका यांनी सर्वांचे आभार मानले.
भगवान श्री महावीरांच्या तत्वबोधानं पुनीत झालेलं आपलं सर्वांचं जीवन आज गौतम महामुनींच्या सानिध्यामध्ये त्यांचे विचार आपण या ठिकाणी ऐकलेले आहेत. एक अतिशय चांगला उपक्रम या आनंद दरबारच्या माध्यमातून या ठिकाणी होत असताना आदरणीय या परिवाराचे अध्यक्ष, माझ्यावरती त्यांचं नितांत प्रेम आहे. आज सगळ्या भागामध्ये सगळीकडं चांगलं चांगलं सुरू आहे, त्यामुळे बरेचसे लोक पाठीमागे असतात, कारण यशाला बरेच भागीदार असतात, पण अपयशाचा वाटेकरी कोणीच नसतो. जेव्हा आपलं काहीच नव्हतं तेव्हा माझ्यातल्या ज्ञानाला, माझ्यातल्या कलागुणांना आणि माझ्यामध्ये असणाऱ्या ज्या काही दैवी शक्तींचा आविष्कार आहे त्याची ओळख करून, त्याची पारख करून खूप चांगल्या चांगल्या व्यासपीठावरती ज्यांनी मला सातत्यानं समाजापुढे आणण्याचा प्रयत्न केला ते आदरणीय बाळासाहेबजी धोका. त्यांनी एकदा हाताला धरलं, त्या व्यक्तीला कोणीच धोका देणार नाही, असं त्यांचं व्यक्तिमत्व आहे. आणि खरोखरच हा एवढा सगळा परिवार होत असताना अत्यंत चांगल्या पद्धतीने समाजामध्ये आनंद निर्माण व्हावा, आपल्या गुरूंची जी स्मृती आहे ती चिरंतन राहावी या दृष्टीनं केलेलं हे कार्य आपण सगळेजण अनुभवतोय.
महावीर का क्या संदेश?